नमस्कार मित्रांनो, मी Om gajanan karanjkar विषय मांडतोय सद्य राजकीय परिस्थिती. खरं म्हणजे सध्याची राजकीय परिस्थिती अतिशय भयावह आहे, कारण आज जी राजकीय परिस्थिती चाललेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये एखाद्या विरोधी पक्षानं एखाद्या विरोधी पक्षाच्या नेत्यानं एखाद्या सत्ता पक्षाच्या एखाद्या नेत्याकडे जर तक्रार केली किंबहुना त्याच्या विरोधात टीकास्त्र सोडलं ना, तर त्याच्या मागे E D E D C B I लावली जाते. हे आमचं दुर्दैव. शोकांतिका आहे मित्रांनो महाराष्ट्राची की आज महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातकडे पळून नेला जात आहे, कारण आमचा महाराष्ट्र, आमचे सुजाण नागरिक हे झोपलेले आहेत मित्रांनो. आमची तरुण पिढी, खरं म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श तुमच्या आमच्या डोळ्यासमोर असायला पाहिजे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपण विसरून फक्त आणि फक्त जे सत्ता पक्षाच्या मागे लागलेला हे कुठेतरी आपण थांबवायला पाहिजे. आजचा जर कार्यकर्ता बघितला, या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये एकच व्यक्ती गोंधळलेला आहे आणि तो म्हणजे कार्यकर्ता. कारण ज्यावेळेस एखादा विरोधी पक्षाचा नेता ज्यावेळेस त्या पक्षामध्ये फूट होते आणि त्या पक्षातले अर्धे नेते इकडे सत्ता पक्षाकडे हस्तांतरित होतात म्हणजे जातात, त्यावेळेस दोन पक्ष, त्याच पक्षातले दोन पक्ष फुटून तेच दोन पक्ष आम्हाला नाव द्या आम्हाला नाव कर द्या करतात. उदाहरणार्थ शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस. हे कुठंतरी आजची राजकीय परिस्थिती महाराष्ट्राची आपण अभ्यास करायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडातला स्वराज्याचा, ज्या शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये स्त्रियांचा आदर व्हायचा, सन्मान व्हायचा, त्यांना यथोचित सन्मान द्याय द्यायचे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी डचांशी करार केला होता आणि त्यावेळेस काय झालं होतं मित्रांनो की डचांना सक्त सूचना केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी की स्त्रियांवर अन्याय होता कामा नये, नाही तर आम्ही सरळ सरळ तुम्हाला कैदेत टाकू. हे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जे युरोपीय लोक त्या कालखंडामध्ये भारतामध्ये आले होते मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी त्या कालखंडामध्ये अशा कायदे नव्हते, असे कलमही नव्हते. त्या काळामध्ये अशा कायद्याचे कोणत्याच अटी नव्हत्या की ज्यावर असं लिहिलेलं असेल की छत्र स्त्रियांचा अपमान करू नये, स्त्रियांना छळू नये. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कारकीर्द होती त्या कारकिर्दामध्ये छत्रपती शिवाजी महाराज एकमेव राजे होते जे स्त्रियांच्या आदराबाबत सक्त होते. नारी शक्तीचा आदर हा प्रथम स्थानी आणि नंतर सर्व गोष्टी हे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपण घ्यायला हवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन आपण बाळगायला हवा. त्यांचा दृष्टिकोन कसा होता स्त्रियांच्या बाबतीत. आज आमचा मुलगा, आज आमचा तरुण हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर जयंती आली की दारुगोळा करतो आणि गावात मिरवणूक निघते त्यावेळेस नाचंगळा करतो. आणि मात्र हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श होते का असं मला विचारावंसं वाटतं. हेच राजकीय परिस्थिती कुठंतरी बदलली गेली पाहिजे. ईडी सी बी I सारख्या संस्था कुठंतरी यांनी विरोधकांच्याच नाव पा पाठीखाली विरोधकांना डाबण्याचं काम बंद केलं पाहिजे. कारण ही राजकीय परिस्थिती जर बदलली नाही तर देशाचा विकास होणार नाही. सध्याची राजकीय परिस्थिती अत्यंत बिकट आहे. कोश्यारी सारखा एखादा राज्यपाल असलेला व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो. ही आमची महाराष्ट्रातली सुज्ञान सज्ञान जी काही व्यक्ती आहे हे सहन करतात. याच्यापेक्षा दुर्दैव शोकांतिका या महाराष्ट्राची काय असेल. महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातकडे पळून नेले जातात. या सगळ्या मागं राजकीय परिस्थितीला जबाबदार असणारा सत्ता पक्षच आहे, हे तुम्ही आम्ही स्वीकारायला पाहिजे. आणि दोन हजार चोवीसमध्ये निवडणुकांचं वर्ष आणि या वर्षामध्ये आता निवडणुका होणार आहेत मित्रांनो. आणि या निवडणुकासाठी तुम्ही सज्ज असायला पाहिजे. खरं म्हणजे जे अठराच्या वर आहेत त्यांचं तर मत पडतेच, मात्र यासाठी शिवाजी महाराजांचा कालखंड अभ्यासावा, त्यामध्ये स्त्रियांना देण्यात येणारा सन्मान अभ्यासावा. कारण आज बलात्कार वाढत आहेत, आज अत्याचार वाढत आहेत, आज स्त्रियांवर होणाऱ्या अनेक प्रकारच्या घटना वाढत आहेत, ज्यामुळे स्त्रियांना आज जरी तेहतीस टक्के आरक्षण स्त्रियांना भेटलं असेल तरी स्त्रियांवर होणारे अजून बलात्कार अत्याचार थांबले नाहीत. याचा आपण कुठेतरी विचार करायला पाहिजे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा कारकीर्द अभ्यासा. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्री, परदेशातील स्त्री असो की अफजलखानाचं कोणी असो, कोणत्या स्त्रीला छळला नाही. आपल्या राजमाता जिजाऊंचा त्यांनी आदर्श घेतला, त्यांचे संस्कार घेतले. हे कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण शिकायला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, सध्याची राजकीय परिस्थिती गोंधळलेल्या अवस्थेत आहे. सध्या या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये गोंधळलेला व्यक्ती फक्त कार्यकर्ता आहे. तो आपल्या पक्षाच्या नेत्याबरोबर राहतो. मात्र पक्षाचा नेता ज्यावेळेस पक्ष सोडून बाहेर फुटतो आणि म्हणतो मला स्वतंत्र, मला हाच पक्ष, माझं हेच नाव मला पाहिजे, त्यावेळेस तो कार्यकर्ता गोंधळतो. आणि ते काय गोंधळलेला कार्यकर्ता ना धड इकडला असतो ना धड तिकडला असतो. आणि अशा कार्यकर्त्याची अवस्था किती बिकट असते. त्याचं ना घर असते ना दार असते, सगळं आपल्या नेत्या नेत्याचंच बघत असतो. आणि हे गोंधळलेली अवस्था कुठेतरी आपण सुधारायला पाहिजे. कार्यकर्त्यांना देखील विचारपूर्वक आपल्या, मी म्हणतो गद्दारी कशाला करायची, गद्दार कशाला बनायचं. ज्यावेळेस आपल्याकडे सत्तास्पद असते, आपण हाव ना सत्तेत, आपण विचारू शकतो. मात्र ही राजकीय परिस्थिती कुठेतरी बदलायला पाहिजे. कुछ वोटों के लिए मरे, कुछ नोटों के लिए मरे. अरे वीर भगत सिंह भी कहते होंगे हम किस सालों के लिए मर गए. हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण शिकायला पाहिजे की स्त्रियांना यथोचित सन्मान, आपला राज्यकारभार सुरळीत कसा चालेल. छत्रपती शिवाजी महाराजांनीही स्वराज्यामध्ये राज्यकारभार केला.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये राज्य शासन प्रणाली चालवली. आणि आजचं सुशासन, सुशासन म्हणजे चांगलं शासन, हे अशा प्रकारचे कारनामे करत आहे. ई डी सी बी I सारख्या संस्था आज राजकीय पक्षांना, विरोधकांना डांबण्याचं काम करत आहे. हे कुठंतरी अवस्था बदलली पाहिजे. एक नवीन प्रतिमा समाजामध्ये तयार झाली पाहिजे. समाजात स्त्री स्त्रियांचा, महिलांचा आदर राखायला पाहिजे. आणि ही राजकीय परिस्थितीला जबाबदार असणारी व्यक्ती म्हणजे सत्तापक्ष असते मित्रांनो. आणि सत्तापक्ष कुठला सत्तापक्ष हा सत्ता आल्यानंतरच <clears throat> स्वतःमध्ये परिवर्तन करीत असतो, कारण सत्तेच्या आधी त्याच्यामध्ये एक विरोधक म्हणून भावना असते आणि ज्यावेळेस तो सत्तेत येतो त्यावेळेस त्याच्यामध्ये घमंडी नावाची एक अभिमान शक्ती जागृत होत असते आणि हेच कुठंतरी त्याला त्या गोष्टीकडे नेत असते. त्यामुळे आपण काय करतो याला महत्त्व आहे. आपल्याजवळ वोट आहे आणि त्या वोटाच्या माध्यमातून आपल्याला कोणाला निवडून द्यायचं असतं हे देखील एक महत्त्वाचं असतं. सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये या सर्व गोष्टी, घटनांचा आपण विचार करायला पाहिजे मित्रांनो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या राजकीय परिस्थितीला कशा प्रकारे हाताळल्या जाईल किंवा बदलल्या गेला जाईल आणि उद्योग संस्थे महाराष्ट्रातून कशा प्रकारे दुसऱ्या राज्यामध्ये नेण्यापासून कशा प्रकारे रोखल्या जातील याचाही आपण विचार करायला पाहिजे. कारण ही सगळी गोंधळलेली परिस्थिती आज लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये ह्या घटना घडत असतील तर देश विकसित कसा होईल मित्रांनो, हा देखील एक सर्वात मोठा प्रश्न आहे. आज खाजगीकरणसुद्धा त्याच प्रमाणात होत आहे आणि या सगळ्या गोष्टींना आळा घालायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड स्वराज्य अभ्यासावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड अभ्यासल्यानंतर त्याविषयी कृती कराव्या. आणि राज्य सरकारला आंदोलन कशासाठी आहेत मित्रांनो, की राज्य सरकारला शासन संस्था जी आहे तिला जागृत करण्यासाठी आंदोलन असतात. आणि या सर्व घटनांचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून वोट वोट करावं आणि सत्ता पक्षाला एक एक तरी मुळात एक तरी मुळात चेतना द्यावी की तुम्ही असे असे कामं करावे. कारण हे एक सत्ता पक्षाकडे आपली व्यक्तीची गाराणी सांगण्यासाठी एक महत्त्वपूर्ण जबाबदारी असते. ज्यावेळेस वोट मागण्यासाठी सत्ता पक्ष येत असतो त्यावेळेस तो बाबा बाबा म्हणजेच हात फैलवत असतो आणि त्यावेळेस आपण आपल्या हातात राज्यशाही पद्धत असते, आपण राजे असतो त्या काळात. मात्र ज्यावेळेस आपण वोट देतो त्यावेळेस आपण गुलाम बनतो आणि ते राजे बनतात.